मग काय चाललंय सध्या गंठन तुझं? काय करतो तू?
काय नाही, आपलं सापसुराईपासून सापापर्यंत आणि चिचुंद्रीपासून घुशीपर्यंत.
खातो?
नाही हो, धरतो.
मग? आणि पक धरले हो खातो?
नाही नाही, धरतो आणि देतो सोडून कुणाच्या बी घरात.
मग? असं करतोय?
हा.
ह्याला बराच उद्योग येतोय तुला.
हा मग कुठं साप बीप नाग बीप काही निघलं सांगत जा मला.
बरं बरं, मग ते असं सर्पमित्र वगैरे म्हणून तुझ्या असे कार्ड छापून घेऊ.
हा घेऊन छापून पुढं माग.
हा.
साळिंदर पकडायचो एकदा, पण साळिंदरच दिसेना.
अरे त्याच्या नादी नको लागू, त्याने जर काटा फेकला ना तर जायबंदी होऊन जातोय वाघ सुद्धा. तुला काय निभाव लागायचा?
आणि माझी लई इच्छा आहे एकदा साळिंदर पकडावं. जाऊन दे, ते दलिंदर आहे प्रेम आहे, त्यालाच पकडितो.
<laughs> चाळींदरात आणि त्याच्यात काय फरक नाही, सारखाच आहे.
येऊ का? हा, ते साळिंदर आणि ह्यो दलिंदर.
<laughs> ये मग काय.
हा चालेल.
साप साप साप! हो हो, उठा लवकर, घरात साप निघालाय.
कुठं निघालाय?
हो
गोव्याला का महाबळेश्वरला?
अरे देवा, अहो घरात साप निघालाय, उठा लवकर. उठा म्हणते ना, अहो उठा.
जा दे.
काही कामाचं नाही माणूस आहे. आता मलाच काहीतरी करावं लागल. बाई बाई, आता कोणाला बघावं? एवढा मोठा साप आहे घरात आणि ह्या माणसाला पिण्याशिवाय सुचत नाही. एक तर हा स्वतः मारायचा, नाही तर मला मारायचा.
उद्या येईन भेटायला.
हो.
नाही नाही, ते कमले गेला.
हे प्रेम्या प्रेम्या, ऐक ना.
बोला ना.
अरे चल ना लवकर, घरामध्ये ना मोठाच्या मोठा साप निघालाय, चल ना लवकर.
अहो मला कुठं धरता येतो साप मग?
हा अरे मग क- काय करायचंय? खूप मोठा साप आहे घरामध्ये.
एक काम करा, मी आहे ना का- कोणतरी गडी माणूस बघून आणतो. हा
अरे मग तू कोण आहे? तुला बोलायला आले ना, चल ना लवकर.
म- म- मला नाही धरताय साप, मी आलो घेऊन कोणाला तरी. तू तुम्ही जा घरी, आलो मी लगेच.
पण लवकर ये बर का.
हा हा. अय सॅम, अय सॅम, ऐक ना ऐक ना ऐक ना.
अरे काय झालं?
अरे ते ते उशवरी साप निघलाय.
मग काय करू?
अब चल ना मग बघायला मग.
ते जा बाबा, मला नाही टाइम, मला ती
अरे चल ना येड्या, चावलं बिवलं कुठं काय झालं मग काय करायचं आपण?
अरे मला लाईट ना आता, पाणी घावा, पाणी भरायचं मला, जा मी नाही येत.
अरे थोडी तरी माणूस की दाखव ना.
जा तिकडे धर, मी येईन थोड्या वेळानं, जा.
आईला तिकडे दुसरं बघू कोणतरी. आईला कोणाला बघू आता? चेअरमन, ओ चेअरमन, हो चेअरमन चेअरमन चेअरमन, ऐका ना.
अरे अरे दमाने जरा, एवढं काय कुत्र माग लागलं काय तुझे?
अहो कुत्रा बित्र जाऊ द्या, ते उशा वहिनीची ना साप निघलाय मोठा.
हं? सापच निघलाय ना, काय वाघ बिक तर नाही ना आला?
अहो मोठा साप आहे, त्याला घाबरलेले आहेत.
आयला साप असू दे नाही तर आजगर असू, चेअरमन आला बिंगून आपटीत असतोय, घेतो का काय?
अहो ते हा त्याला आधी धरा तर खरं राव, नंतर आपटा ना मग.
अरे झाले काढी तर त्याला असं हा दाखव फक्त मुंडक्याला धरून आणतो सापाला.
चला लवकर.
अरे कुठे प्रेम कुठे?
कधी यायचे? बरं झालं इथं घरात आहे, चला लवकर.
इथं घरात घुसा, घरात.
बरं झालं तुम्ही आले.
अरे असू दे प्रेम कसा बी साप असू दे नाग हे बिंगून आपटी तो खाली.
जा ना आतमध्ये, मग जा ना
चला आज जा.
अरे थांबा जाईन आतमध्ये, पण घाबरायचं नाही सापाला.
लवकर.
असे साप आम्ही लहानपणी खिशात घालून हिंडत होतो.
हे पण घेऊन जा ना मग खिशात घालून.
अहो मग हा घेऊन जा ना आता.
लगेच घेऊन जाऊ आम्ही. कुठे येतो आम्हाला बघू दे फक्त.
ते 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 बघ तिथं खाटेखाली.
हे आला एवढ्या सापाला घाबरत असते होय.
आ- हा, जा ना मग, घ्या, काढा बाहेर लवकर त्याला.
आणा ना लवकर बाहेर.
थांबा जरा, आम्हाला जरा माणसं बिनसं येऊ दे अजून. जर साप आम्ही धरला तर बाई माणूस एकटी घाबरन ना थोडी त्यांना.
त्या त्या कायला घाबरते?
मी नाही घाबरायची, तुम्ही धरणार आहे ना, मला काय करायचंय?
तुम्ही धरणार ते साहेब.
कोण बडबड करतय रे?
ठीक आहे.
अय बाळू, घरात साप घुसलाय ना तुझ्या. ओ हो
जाऊ द्या
अहो काय जाऊ द्या,
मला, जाऊ द्या.
हे काय कामाचे नाही.
हो, अरे वटायची गरज नाही.
जाऊ द्या, तुम्ही घ्या ना, का पकडा त्याला.
हा थांबा आता मी साप पकडितो. बुट काढू दे.
हा काढा काढा.
पिशी काढा, पिशी आणा पहिली पिशी. हे साप असा धरून काय ठेवी तर खिशात घालू काय?
पिशवी
आणा लवकर.
ही कोणी ही का?
हा आण ती पिशी चाल.
हा ठीक आहे ठीक आहे. हा हा इथं गोणी आहे.
अरे एवढ्या पिशीत बसा. अरे नको आणू, खिशात घाली तो, खिशात खिशात घाली तो.
अरे इथं गोणी आहे, गोणी आहे, गोणी घे गोणी घे.
या इकडे.
ते बघ तिथं गोणी. हा घे गोणी, गोणी घे.
अरे अरे खिशात घालून आणतो चल.
काय झालं ओसे?
बरं आणा आणा खिशात आणा, जाऊ द्या.
ओसे काय आहे?
अहो कावाची सांगते तुम्हाला, साप निघालाय घरात तरी तुमचं लक्ष आहे का?
काय होत त्याला?
हा काही होत नाही. तुम्ही आता तिकडं कुठं पडलेत? वा इकडं पडा, इकडंच ढोसत बसतात नुसतेच. भेटला का?
नाही अजून ते शोधितोय आम्ही कुठे ते.
आ, ते ते त्या त्या काटेखाली.
बर बर अजून. ए पी एम उच्च घे, कुठं काय दिसतंय का?
मग काय
हळू हळू हळू. दिसला का? दिसला?
दिसलं. अरे लय मोठा आहे, लय मोठा आहे, लय मोठा आहे साप.
मामाला बाई
अयो अयो
काय मोठा
सांगितलं होतं ना चांगला मोठा साप आहे म्हणून. आणला खिशात घालून.
खिशात
लय मोठा साप आहे तो वहिनी. मारिता का काय आम्हाला?
जा ना,
ए तिकडं बोला कोणी बा, आपल्याला नाही धरायचा असा साप.
धरा ना,
नाही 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 नाही, अहो लय विषारी जनावर आहे ते.
अहो तुम्हीच म्हणले होते ना असे खिशात घेऊन येतो.
काय आहे?
आम्हाला वाटलं इरोळा फिरोळा असेल तो, असल ना घेतो बाबो.
हा ना,
आपण नाही धरीत,
जा ना चेअरमन.
अहो तिकडं पाडताना तुम्ही वा इकडं.
आपण धरीत नाही.
ह्या एक माणसाला शोध नसती
कुणी बोला साप धरणारे बोलवा, नाही तर कुणी बोलवा.
हो, जा ना.
आपल्याची होणार नाही. लय मोठा साप आहे त्यो.
तुमच्या चणी होणार नाही. अहो मग आता करायचं काय?
करायचं काय? साप असू नाही तर अजगर असू, कुठं देव मी आणतो धरून.
बाळ्या लय मोठ, अरे लय मोठा साप आहे कुठं चाल.
अहो लय मोठा आहे तो.
बाळ भाऊ ऐका ना.
काय रे? अय, काय विषय
अहो माझा साप शोधतोय मी.
तुझा?
हा म्हणजे मी सांभाळलेला साप.
मी तुला तू काय साप सांभाळायला लागला? कोंबडी बिमडी आहे काय ती?
नाही नाही साप माझा तो बाप्पू.
काय गांठे हा मग बापू साहेब काय इकडे घुसले काय?
काय कळणार ना कुठे गेला तो बाप्पू? ए बाप्पू,
सरपंच का रे?
अहो त्या उषावण्याच्या घरात साप निघाला म्हणजे प्रेम आला तो माझ्याकडे सांगायला.
साप निघलाय?
हा.
त्याला बाळू कुठे?
बाळू काय असेल तिथं कुठेतरी.
चल बर.
चला चला चला, माझाच बाप्पू असेल.
अरे साप, अरे घरात साप आणता धरून.
अ बाळ भाऊ ऐका राव, नका जाऊ आतमध्ये. काय बाळ भाऊ
अहो तुम्ही या बाहेर,
ऐ, वाय मागे.
वडा बाहेर, वडा बाहेर, तुम्ही बाहेर या,
अरे थांबा
काही माणूस आहे राव.
ये बाहेर.
हा, जाऊ दे जाऊ दे, धरू दे. आणि धर आणि धर धर.
थांबा मला.
अहो एवढी ढोसली त्यांनी, त्यांना काय सु- हो बा-
ए, कुठं आहे कुठं आहे साप?
हा हा, मग काय सांगत होतो ना आम्ही,
आम्ही येडेत का आता?
सरपंच लय मोठा साप आहे.
अगं, अगं, अगं. अयो.
या इकडे गेलाय भाई, ह्या इथं आता इथं ते.
कोपऱ्यात आहे तिथं.
ते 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 हा ते बघ ते ते ते.
अयो बाबा, अयो
अगं.
अयो अयो.
काय तू
काय
साप आहे माझा बाप्पू.
तुझा म्हणजे?
बापू
अरे ह्यो खेळण्यातला साप आहे.
हा मग खेळण्यातलाच आहे ना.
घ्या.
अहो, काय हो तुम्ही,
हो
जीव गेला असता ना माझा.
अरे काय चेअरमन, पाहिलं ना साप साप होई म्हणून.
आई,
आयला मला आपल्या खराच वाटला ना त्यो.
मग
हो तुमचं काय डोकं ठिकाणार आहे की नाही हो?
या म्हणलेलं मोठं.
हो, तुमचा खेळण्यातला साप इथं कशाला आणून ठेवला होता?
तुमच्याच नवऱ्याने आणला असेल प्यायच्या नादात.
डुप्लिकेट होता म्हणून घाबरलो.
यांना एक डोसकं नाही.
ओरिजिनल असता तर काय घाबरतो मी?
हा हा हा
ओरिजिनल मला समजला असता.
हा
हे डुप्लिकेट मला वाटलं आफ्रिका खंडातून आला का काय, हे कधी बघण्यात नाही, म्हणून मला ती भीती वाटली.
नाही नाही दिसलं दिसलं ना तुमची
हम्म.
हा
आताची अवस्था पाहिली ना आम्ही, खरा न खोटा.
आम्हा आम्हा आता तिची पारखच नव्हती आपल्याला.
हा ए थांबा, घरून फोन आलाय.
आपल्याला वाटलं जरा हे
काय रे, काय आपल्या घरी साप?
हा.
बरोबर बरोबर, आलो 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 आलो. गंड्या किती बापू साहेब आहे तुझ्याकडं?
काय.
चार.
बाई.
चार साप कुठं कुठं सोडले?
ए गप, चला.